नमस्कार सर्वांना, नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आईच्या कानातले तुटलेले होते, मग आम्हाला ते नवीन करायचे होते. त्यासाठी श्रद्धा ज्वेलर्स आळंदी येथे आलो आणि आईला ते कानातले घेतले आणि घरी आलो. आम्हाला जायचे होते गणपती बाप्पाच्या दर्शनाला आणि मग त्यानंतर गार्डनला. मग पहिल्यांदा आम्ही गेल्यानंतर मस्तपैकी कच्ची दाबेली खाल्ली आणि खूप छान अशी कच्ची दाबेली होती. त्यानंतर मोरया गोसावी चिंचवड या ठिकाणी बाप्पाच्या दर्शनासाठी गेलो तर खूप अशी गर्दी होती दर्शनाला, त्यामुळे दर्शन वगैरे झालं आणि मग मुलांना घेऊन आम्ही गेलो जिजाऊ माता गार्डन या ठिकाणी. इथे गेल्यानंतर मुले गार्डनला खूप खेळली. नंतर खेळून खेळून त्यांना कंटाळा आला, तर ते गार्डन खूप मोठं आहे. मग त्या ठिकाणी आम्ही पूर्ण गार्डन फिरत गेलो. तर एका ठिकाणी स्केटिंग वगैरे चालू होती आणि बायको बाहेर गार्डनला आल्यानंतर तरीसुद्धा मोबाईल पाहत होती आणि परत मला काय म्हणते, मला कुठे बाहेर फिरायला घेऊन जात नाही. त्यामुळं बायकोला दोन तीन टोमणे मारले. मुलांचं गार्डनचं खेळून झाल्यावर निघालो घरच्या दिशेने. येताना मसाला दूध प्यायलो आणि निघालो घरी.